भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हा ग्रामीण व्यापारी अध्यक्ष यशवंत दादा सोरे यांनी दिवाळीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच शुभेच्छा देताना त्यांनी भाऊ बहिणीचे नाते, त्यासोबतच फटाक्यांची होणारी आतिषबाजी, त्या त्यानुसार होणारे प्रदूषण याच्यावर आळा कसा बसावा यासाठी देखील त्यांनी उत्तम असे मार्गदर्शन केले आहे. त्यासोबतच नागरिकांना त्यांनी आपल्या संपूर्ण सोरे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
ओम साई प्रतिष्ठान वालशिंद, भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण आणि माझ्या सोरे परिवाराच्या वतीने मी सर्व देशवासियांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशी एकविराचरणी प्रार्थना करतो. खरोखरच आपण जर विचार केला तर संपूर्ण देशात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने जसा गणेशोत्सव साजरा होतो तसा दीपावली हा सण फार मोठ्या उत्साहाने साजरा होतो. दीपावलीच्या निमित्ताने फटाक्यांची आतिषबाजी असते. आज विचार केला तर म्हणजे पर्यावरणाला पोषक अशी दिवाळी केली पाहिजे, परंतु ज्या जुन्या रूढी आहेत, ज्या परंपरा आहेत ते आम्ही जोपासतो आणि त्याप्रमाणे ही दिवाळी साजरी करतो. परंतु तरी मी सगळ्यांना विनंती करतो की कमीत कमी फटाके फोडून आपण प्रदूषणमुक्त दिवाळी करा असं मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. तसेच दिवाळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा सण हा भाऊबीज आहे. भाऊबीजेनिमित्त भाऊ बहिणीच्या एक अतूट प्रेमाचं नातं आपणास आपणास पाहावयास मिळतं. खरोखरच जगातील सर्वात श्रेष्ठ नातं जर म्हटलं तर ते भाऊ बहिणीचं नातं आहे आणि त्या निमित्ताने भाऊबीज ह्या सणाला फार महत्त्व आहे. पण आत्ताचा जर विचार केला तर काही छोट्याशा कारणांवरून, जमिनीच्या वादावरून या भाऊ बहिणीच्या पवित्र नात्यामध्ये मोठ्या प्रमाणात कटुता येत आहे. तर मी दोघांनाही कळकळीची विनंती करतो की अशा प्रकारच्या थोड्याशा कारणाने आपल्या भाऊ बहिणीचं पवित्र नातं तोडू नका. कारण पैसा येतो जातो, परंतु हे जन्मोजन्मीचं नातं हे तुटलं जाणार नाही याची काळजी दोघांनीही घ्या. भावाने भावानेही बहिणीला खुश करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, बहिणीनेही आपला हिस्सा आहे म्हणून पूर्ण घे घ्यावाच लागेल अशा प्रकारचा कुठलाही हट्ट धरू नये. दोघांनीही सामंजस्यपणाने एकत्र बसून तोडगा काढून आणि तो प्रकार संपवून एक पवित्र नातं जपावं अशी मी कळकळीची विनंती करतो.
दिवाळीमध्ये फटाक्यांच्या वेळेस आपण बघतो की काही जण असे फटाके पेटवून आणि फेकून देतात, तर ते कुणाच्या अंगावर जाणार नाहीत किंवा लहान मुलांना त्याची इजा होणार नाही याची आपण दक्षता घ्या. कारण आपण ज्या आनंदाने उत्साहाने हा सण साजरा करतो त्याला कुठेतरी कडवटपणा येणार नाही किंवा दुःखाचं गालबोट लागणार नाही याची आपण काळजी घ्या. अशाच प्रकारे आनंदित राहा, सुखी राहा. Safe safe Diwali, happy Diwali. मी परत एकदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.